सोलापूर डॉल्बी मुक्त झालंच पाहिजे.
सोलापूर डॉल्बी मुक्त, सोलापूर डॉल्बी मुक्त, सोलापूर डॉल्बी मुक्त.
सोलापूर शहर हे डॉल्बीमुक्त व्हावं यासाठी सिद्धरामेश्वर मंदिरात स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सोलापुरात सण उत्सव हे मोठ्या प्रमाणावर साजरे करण्यात येतात. या निमित्तानं मिरवणुकीचं आयोजन करण्यात येत असतं. या मिरवणुकीतून अलीकडच्या काळात डॉल्बीचं प्रमाण हे वाढीस लागलंय. न्यायालयानं यावर काही बंधनं जरी आणली असली तरी डॉल्बीचा कर्णकर्कश आवाज ही समाजासमोरची गंभीर समस्या बनून समोर येते. लहान मुलं, ज्येष्ठ मंडळी यासह सर्वच वर्ग यामुळे त्रस्त आहे. सोलापूर मेडिकल हब म्हणून ओळखलं जातं. इथं रुग्णालयांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर आहे. डॉल्बीच्या दणदणाटामुळं रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. डॉल्बीवर निर्बंध यावेत, डॉल्बीमुक्त शहर असावं असा सूर सोलापूरमधून उमटत आहे. यासाठी आता लोक चळवळ सुरू करण्यात आली आहे. डीजे डॉल्बीवर वर्षभर कायमस्वरूपी बंदी आणावी अशी मुख्य मागणी या माध्यमातून करण्यात येते. याचाच एक भाग म्हणून स्वाक्षरी अभियान सध्या राबवलं जात आहे. डॉल्बीमुक्त सोलापूर शहरासाठी श्रावण सोमवार निमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात होणारी गर्दी लक्षात घेऊन इथे एक लाख सोलापूरकरांच्या सह्या एकत्र करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला. याला भाविक तसंच सोलापूरकर नागरिक, अधिकारी वर्ग यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह अनेक पोलीस निरीक्षक, शासकीय अधिकारी, कर्मचारी, माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येनं सर्वसामान्य नागरिकांनी इथे सह्या केल्या. दरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी देखील डॉल्बीमुक्त शहरासाठी स्वाक्षरी केली. डॉक्टर राजेंद्र घोली यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच विद्यार्थी वर्गानं देखील स्वाक्षरी करत डॉल्बीमुक्त शहरासाठी पुढाकार घेतला. आपल्या प्रतिक्रिया देखील यावेळी व्यक्त करण्यात आल्या.
कारणासाठी किंवा आपल्या धार्मिक स्थानामध्ये डॉल्बीचा वापर केला जातो. त्यामुळं लहान मुलं, अभ्यास करणारी मुलं, वृद्ध माणसं, वेगवेगळे जे समाजातले घटक आहेत त्यांना आणि कुठलेही आपले जे सत्पुरुष होते किंवा धार्मिक ह्याच्यामध्ये कुठेही आपल्या त्या डीजेचा आवाज करावा अशी कुठलीही आपली धार्मिक संकल्पना किंवा आपल्या कुठल्या आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा नाही आहे. आपल्याला साजरच करायचं असेल तर आपल्याकडं शासन नेहमी आपल्याकडं जे पारंपरिक वाद्य आहे त्याचा आवाजसुद्धा लोकांना भावतो. लेझीम असेल, ढोल असेल, ताशा असेल, तर याचा वापर करण्यास हरकत नाही. सर्व आपले जे सोलापूर नागरिक असतील त्यांना आमचं आव्हान असेल की, आणि शेवटी कसं होतं, लोकांची मागणी होती त्यामुळं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा याला होकार देत असतात. पण जर लोकांकडूनच जर ही लोकचळवळ म्हणून जर याला बंदी घालण्याची मागणी आली किंवा त्याचा वापर बंद करणं सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्या शेवटी आपणच सर्व समाजाचे घटक असलेले लोक त्याचा वापर करतो, तर ते त्याचा वापर न करता जर आपण पारंपरिक पद्धतीने आपले जे काही सण उत्सव असतील ते साजरे केल्यास हा जो लोकांना त्रास होतो. कारण शेवटी कसं होतं की ते डॉल्बीमध्ये आपले जे किमान आपले जे पंच्याऐंशी डेसिबलची जी मर्यादा आहे ती नुसतं एक कितीही कमी आवाज तर त्याची ती मला वाटतं सूर्य त्याची मर्यादेच्या पलीकडेच त्याचा आवाज असतो. त्यामुळं सर्व नागरिकांना आव्हान राहील आपले कोणतेही सण उत्सव असतील त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करावा आणि डॉल्बीचा वापर टाळावा. धन्यवाद.
डीजे डीजे मुळे आपल्याला किती त्रास होत आहे. डीजे वाजवा पण कमी प्रमाणात वाजवा ना. वृद्धांना किती त्रास होत आहे याचा तुम्हाला अंदाज तरी आहे का? वृद्धांचा एकेकांचा तर ॲट अटॅक येते आहे. एवढा तुम्ही डेसिबल वाजवता, एवढं तर त्यांच्या हृदयाला एवढा त्रास होत आहे, कानाचे पडदे फाटत आहेत, याचा विचार केलाय का? घरासमोर मिरवणूक जात असते, हंड्रेड डेसिबलच्या पुढे डॉल्बी वाजतच असते. तुम्ही न- मस्त आनंदात उत्साहात जाता हो, पण आम्हाला शाळकरी विद्यार्थ्यांना किती त्रास होत असेल. परीक्षा जवळ आले असेल, पाठांतर आम्ही कसं करायचं? तुम्हाला ह्याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? अहो ते तुम्ही डीजेत मस्त नाचत जाता, मिरवणुकीत नाचत जाता, पण रस्त्यावर कुत्रे फिरत असतात, ते भिवून पळून जातात, त्यांचा मृत्यू देखील होऊ शकता. तर ह्याचं सर्वांचं कारण काय? तुमची ती डॉल्बीच ना. मग माझी एवढीच इच्छा आहे की आपलं सोलापूर डॉल्बी मुक्त झालं पाहिजे. यासाठी हे सिद्धेश्वर मंदिरात ज्यांनी हे डॉल्बी मुक्त हे सह्या घेतल्या आहेत ते खूप च- चांगलं समाजाचं कार्य असं वाटतंय. म्हणून आम्ही सर्व सिद्धेश्वर कन्या प्रशालेच्या विद्यार्थिनी यांना कोऑपरेट करून आम्ही सर्वांनी सह्या केल्या आहेत. आमची सर्वांची एवढीच इच्छा आहे की सोलापूर डॉल्बी मुक्त झालंच पाहिजे.
सोलापूर डॉल्बी मुक्त, सोलापूर डॉल्बी मुक्त,
सोलापूर.
सोलापूर डॉल्बी मुक्त.
हां सर.
नमस्कार. सजग सोलापूरकरांसाठी हा हा जो अभिनव आज उपक्रम सुरू केलेला आहे त्याचा आम्ही आमच्या वैयक्तिक आणि आमच्या परिवारातर्फे आम्ही या ठिकाणी त्याचं समर्थन करतो.
आधी नाव सांगा.
अतिशय आवश्यक अशा डॉल्बीमुक्त सोलापूरकरांसाठी, डॉल्बीमुक्त आवाजासाठी ही जी चळवळ चालवली आहे ही लोक चळवळ आहेच आणि व्हायला पाहिजे. आणि जेणेकरून आज आपण ज्या एका मोठ्या त्रासातून आपण सगळेजण याच्यातून वाचणार आहोत, सर्व सोलापूरकरांनी या आवाहनाचं आपण सगळ्यांनी प्रतिसाद देऊन याला सहकार्य करावं आणि याच्या पाठिंब्याने उभं राहावं एवढी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद.